शिवसेना आमदार Sanjay Gaikwad यांनी आमदार निवासच्या कॅन्टीनमध्ये आज राडा घातल्याचा व्हिडिओ समोर आला. Aamdar Niwas कॅन्टीनमध्ये शिळं जेवण दिल्याच्या कारणावरून Sanjay Gaikwad यांनी कर्मचाऱ्याला मारहाण केली आणि या दरम्यानचा व्हिडिओ समोर आलाय. आकाशवाणी आमदार वसतिगृहात शिवसेना शिंदे गटाचे आमदार Sanjay Gaikwad यांनी कॅन्टीन ऑपरेटरला मारहाण केली, तिथल्या कॅन्टीन चालकाला मारहाण केली आणि या घटनेचा व्हिडिओ समोर आलेला आहे. तर आमदार गायकवाड यांनी आमदार निवासातल्या कॅन्टीनमधून जेवण मागवलेलं होतं आणि त्यांना जेवण खराब मिळालं. यामध्ये खराब झालेली डाळ होती, निकृष्ट दर्जाचा भात होता. डाळाची दुर्ग डाळीची दुर्गंधी पाहून Sanjay Gaikwad यांनी या कॅन्टीन चालकाला मारहाण केली. डाळ खराब मिळाल्यानं आमदार महोदय इतके चिडले, मात्र एरवी हे आमदार कुठे असतात असा सवाल आता उपस्थित होतोय. ताज्या जेवणासाठी आमदार गायकवाड यांनी मारहाण केली, मात्र जनतेच्या प्रश्नांना आमदार कधी वाचा फोडणार असा सवाल सुद्धा आता उपस्थित होतोय.
ज्या वेळेला हात जोडून विनंती करून सगळ्या भाषेत सांगून जर वारंवार त्या चुका करत असतील तर माझी शिवसेनेची स्टाईल हीच आहे.
तुम्ही आमदार आहे, तुम्हाला अधिकार आहे.
मी आमदार जरी असलो आमदार जरी असलो तर मी माणूस आहे. मग आमदार जरी आला तर मी माणूस आहे आणि जर कोणी माझ्या जीवाशी खेळत असेल तर मला माझ्या जीवन रक्षणाचा मला पूर्णपणे अधिकार आहे.
Zee चोवीस तास.